तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. छत्रपती ग्रुपच्या निवेदनानंतर तात्काळ हुपरीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराची स्वच्छता. हुपरी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवस्मारक परिसरात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता पसरलेली होती. विजेच्या तारा, दिवाबत्तीच्या वायरी अस्तव्यस्त पडल्या होत्या. छत्रपती ग्रुप हुपरी शहरच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत व शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये हुपरी नगरपरिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये सदर ठिकाणी तात्काळ स्वच्छता करून शिवस्मारकाचे पावित्र्य जपण्याबाबतची मागणी करण्यात आली. छत्रपती ग्रुपच्या निवेदनानंतर प्रशासकांनी तात्काळ सदर ठिकाणच्या स्वच्छतेचे आदेश दिले. सदर ठिकाणची तात्काळ स्वच्छता करण्यात आली. हुपरी शिवस्मारकासाठी मंजूर वीस लाख रुपयांच्या निधीतून शिवस्मारकाची स्वच्छता, विद्युत रोषणाई, सुशोभीकरण काम व्यवस्थितरित्या करण्यासंदर्भामध्ये देखील यावेळी चर्चा करण्यात आली. हुपरी शहरामध्ये छत्रपती ग्रुपच्या वतीने हा सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न तसेच अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्मारकाचे पावित्र्य राखणे व सुशोभीकरणाबाबत छत्रपती ग्रुपने घेतलेली भूमिका व त्यावर प्रशासकांनी तात्काळ आदेश देऊन सुशोभीकरणाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्याने हुपरी पंचक्रोशीमध्ये छत्रपती ग्रुपच्या कार्याचे कौतुक होत आहे. याप्रसंगी छत्रपती ग्रुपचे प्रसिद्धी प्रमुख सौरभ खोत, उमाजी लाड, अभिनंदन मानकापुरे, चंद्रकांत पाटील, राहुल पुरवंत, सुनील वनकुंद्रे, अमित शिंत्रे, सुहास यादव, देवल नरुटे, वीरकुमार शिंदे, अभिषेक काजवे, सूरज खराडे, ओंकार आडवकर, रोहित देसाई, गौरव नेमिष्टे, रवींद्र गायकवाड, तुषार वायंगडे, राहुल मेहता, अविनाश वाडकर, तेजेश शिंगाडे, प्रताप भोसले, प्रशांत साळुंके, प्रसाद लवटे, विनायक कुंभार, प्रवीण कोळी, चेतन कोळी, शुभम होटकर, घनश्याम पाटील, सुनील पाटील आदी उपस्थित होते.